नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजच्या दोन ब्रेकिंग न्यूज सरकारकडून मंजूर आले नवीन अपडेट समोर. तर चला पाहूया दोन ब्रेकिंग न्यूज. सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारकडून दोन मोठ्या ब्रेकिंग न्यूजला मान्यता प्रदान, माहिती जाणून घ्या सविस्तर. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी मोठ्या दोन ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासनाची मान्यता प्रदान. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून दोन ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. आणि चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूज वन चे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज एक, आपण जर सरकारी निम सरकारी महामंडळामध्ये कार्यरत असाल तर आपल्या मुलास नॉन क्रिमिनल अंतर्गत आरक्षणाचा लाभ घेता येतो का? याबाबत शासन निर्णय नेमका काय आहे ते पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गातील जातींना संविधानानुसार घटनात्मक आरक्षण दिले जाते, तर इतर जातींना आरक्षण द्यायचे असल्यास वैज्ञानिकरित्या आरक्षण निकषावर देण्यात आलेले आहेत. यामध्ये प्रगत उन्नत गटात मोडत असल्यास अशा आरक्षणाला लाभ दिला जात नाही. यासाठी सरकारकडून नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र दिले जाते. सरकारी निम सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत उत्पन्नाच्या मर्यादेनुसार त्यांच्या मुलांसाठी आरक्षणाचा लाभ घेऊ शकतात. राज्य सरकारच्या दिनांक एक चार जानेवारी दोन हजार एकवीस रोजीच्या संदर्भाच्या नियमानुसार राज्य सरकारी कर्मचारी व निम सरकारी कर्मचारी सेवेत असताना गट ब, क व ड श्रेणीमध्ये कार्यरत असून त्यांचे वार्षिक उत्पन्न हे आठ लाख पेक्षा अधिक असून त्यांचे स्वतःचे साठी व आपल्या पाल्यासाठी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राचा लाभ घेऊ शकतील. त्याचबरोबर क आणि ड गटातील श्रेणीतील पती पत्नी दोघेही सेवेत असतील तर अशा प्रकरणात देखील नॉन क्रिमिनलचा लाभ घेऊ शकतील. तसेच गट ब मध्ये सेवेत पती पत्नी यापैकी एक जण सेवेत जर असेल तरी नॉन क्रिमिनलचा लाभ घेऊ शकतात. गट अ मध्ये कार्यरत असणारे अधिकारी, प्राध्यापक यांना नॉन क्रिमिनलचा लाभ घेता येणार नाही. करिता आपण ह्या दोन ब्रेकिंग न्यूज आपल्या माहितीसाठी स्पष्टीकरण केले आहे. तर दुसरी ब्रेकिंग न्यूज अत्यंत महत्वाची आहे, ती पुढील प्रमाणे पाहूया. कोरोना काळात ई पी एफ ओ ने ऑटो सेटलमेंट सुविधा सुरू केली आहे. कर्मचाऱ्यांच्या अडचणीच्या काळात सरकार लवकर आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी ही सुविधा सुरू करण्यात आली. याद्वारे तुमच्या पी एफ खात्यातून पैसे काढण्यासाठी प्रक्रिया पूर्णपणे स्वयंचलित केली आहे. याचा अर्थ पैसे काढण्यासाठी तुम्हाला ई पी एफ ओ कार्यालयात जावे लागणार नाही, तसेच जास्त कागदपत्राची गरज भासणार नाही. सिस्टीमद्वारे स्वतः तुमच्या अर्जाची पडताळणी केली जाते, तुमच्या खात्यात पैसे ट्रान्सफर करतात. याआधी ही सुविधा पन्नास हजार रुपयापर्यंत अर्जाच्या मर्यादित होती, मात्र ती दोन हजार चोवीस मध्ये एक लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली होती. मात्र आता ही मर्यादा पाच लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे आता तुम्ही कोणत्याही मॅन्युअल पडताळणीशिवाय पाच लाख रुपयापर्यंतची रक्कम तत्काळ तुमच्या खात्यातून काढू शकतात. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.